भाषा आहे, या भाषेचे दोन भागात वर्गीकरण केलं जातं. आपली जी काही मराठी भाषा आहे, सुरुवातीला जी काही बाळबोध लिपी आपण या ठिकाणी इथं म्हणतो की लिपी जन्माला यायच्या आधीसुद्धा काय होती, भाषा होती. आणि भाषे भाषा हे कशासाठी वापरले जाते? भाषा कशासाठी वापरतात? हां, विचार व्यक्त करण्यासाठी. विचार कशासाठी व्यक्त केले जातात? हां, संवाद कशासाठी साधला जातो? इतरांना आपल्या मनातले भावना कळवायचे. कशासाठी कळवायचे त्यांना? हां, काय कारणासाठी आपण संवाद का साधतो? काय कारण असते संवाद साधायचं? भाषा का वापरतो? कशासाठी वापरली जाते? फक्त आपले विचार इतरांना कळायला पाहिजे इतकाच अर्थ आहे का त्याचा? विचारांची देवाणघेवाण काऊन करतो आपण? का केल्या जाते? व्यवहारामध्ये सुद्धा देवाणघेवाण केली जाते, कशासाठी? हां, बरं, म्हणजे आपल्या भाषेचं वेटेज वाढायला पाहिजे, हा त्यामागचा अर्थ आहे का? हां, बघा इथं भाषा जी काय निर्माण झालेली आहे ते कशातून का निर्माण झालेली आहे? काऊन निर्माण झालेली असेल भाषा? काही गरज होती का भाषेची? हां, होती की नाही? गरज होती म्हणूनच भाषा निर्माण झाली ना. आणि हे सगळा जो काही घटाटोप चालतो ते गरजेतून चालत असतो. आयला लक्षामध्ये? आपण एकमेकाशी संवाद साधतो, एकमेकांच्या संपर्कामध्ये येतो. हे संपर्क येण्यामागचं काय कारण असते? मुख्य उद्देश काय आहे? आपली गरज पूर्ण व्हायला पाहिजे, है ना? कोणाशी काहीतरी आपण बोलतो, कोणासमोर आपले विचार इथं व्यक्त करतो. विचार का एरेच असं चालता बोलता व्यक्त केले जातात का? आपण चालताना बोलताना कोणी अनोळखी व्यक्ती जरी भेटला तर त्याच्या आपले विचार व्यक्त करत सुटतो का तिथं? नाही. कुठं ना कुठं तरी त्याची वातावरण निर्मिती आवश्यक असते. आणि ही वातावरण निर्मिती कशातून निर्माण होते? ती गरजेतून निर्माण होते. तर तसंच भाषेचा पूर्व इतिहास पाहत असताना ही भाषा निर्माण कशा प्रकारे झालेली आहे, कुठे निर्माण झाली ही, याचा उगम आणि याचा इतिहास जर तुम्ही पाहिला तर ती मानवी समाजामध्ये झालेली आहे. सुरुवातीला काय होतं, मानव मानव आणि मानवेतर प्राणी हे दोन्ही होते ना इथं. मानवेतर प्राण्यांच्या मुखातून सुद्धा आवाज किंवा ध्वनी बाहेर पडायचे, मानवी मुखाद्वारे सुद्धा आवाज किंवा ध्वनी बाहेर पडायचे, बरोबर आहे. मानवेतर प्राण्यांच्या मुखातून निघणाऱ्या ध्वनीला आवाज असं म्हणता येते आपल्याला, परंतु भाषा म्हणता येईल का त्याला? म्हणता येणार नाही, कारण त्यांच्या आवाजाला काही अर्थ नसतो. लक्षात? मानवी मुखाद्वारे निघणाऱ्या ध्वनीला काय असतो? अर्थ असतो. आणि हा अर्थ त्याला समाजामध्ये प्राप्त झालेला आहे. आणि समाजात आपण मुखातील निघणाऱ्या ध्वनींना काय केलं? लिपिबद्ध केलं, चिन्हांकित केलेलं आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? अक्षर. मुखातून निघणारा ध्वनी काय होतो? क्षर होतो, नष्ट होतो, हवेमध्ये काय होतो? विरून जातो, आहे का नाही? म्हणूनच काय म्हणतात, एक हिंदीत म्हण आहे बघा, सौ बका एक लिखा, म्हणजे काय बरं याचा अर्थ?
आहे ना? तुम्ही किती ओरडू ओरडू सांगा, लोक काय ऐकणार नाही आहे, आहे का नाही? तुम्ही किती बोललेलं असेल, चांगलं बोललेलं असेल, वाईट जे काय बोललेलं आहे तुम्ही बोलून गेले आणि ते काय झालं, हवेत विरून गेलेलं आहे. तुम्ही जे जे शंभर वर्ष आधी जरी बोललेलं असेल आणि आज जर पाहायचं असेल तर तो भाग वेगळा आहे की आता समजा प्रिंट मीडिया हे जे काही म्हणजे उपकरणांचा उपलब्धता इथं झालेली आहे आणि त्यामुळे त्याचा पुरावा आपण देऊ शकतो कशानं, व्हिडिओ क्लिपच्या माध्यमानं बोललेलं आपण रेकॉर्डिंग करून ठेवलेलं आहे. परंतु प्राचीन काळामध्ये ज्यावेळेस या सुविधा उपलब्ध नव्हत्या त्यावेळेस आपल्याला ते सिद्ध करता आलं असतं का? मुखातून निघणारे ध्वनी काय व्हायचे, हवेत विरून जायचे. म्हणून आपण काय केलं, त्याला जिन्न जिवंतपणा आणण्यासाठी, त्याला अमरत्व प्राप्त करून देण्यासाठी आपण त्याला चिन्हांकित केलं, लिपिबद्ध केलं आणि त्याला म्हटलं आपण अक्षर. क्षर म्हणजे नष्ट होणारा आणि अक्षर म्हणजे नष्ट न होणारा. मुखातून, मानवी मुखातून निघणारे ध्वनी क्षर म्हणजे नष्ट व्हायचे, ते नष्ट व्हायला नको, त्याला अक्षरत्व प्राप्त करून द्यायचं होतं. म्हणून आपण लिपीनं लिहिल्या गेलेले. लिपीचा अर्थ काय आहे तर लिंपणे, माखणे, सारवणे असे अर्थ असतात ते, आहे का नाही? आपण काय करतो, पेनने किंवा पहिले काय असायचं, कलम असायची, खळू असायचं, ते खळून काय केलं जायचं, लिहिल्या जायचं म्हणजे लिंपल्या जायचं. म्हणून त्याला काय म्हणतात, त्या अक्षरांच्या चिन्हाला लिपी म्हटल्या गेलेले. ते लिपीपासून, लिपी म्हणजे काय मग ध्वनीची चिन्हे. लिपी म्हणजे काय तर ध्वनी चिन्हे आहे. आणि अक्षर म्हणजे काय, नष्ट न होणारे. मुखातून निघणारे ध्वनी आपण त्याला काय केलं, अक्षरत्व. आणि त्या अक्षरापासून काय बनवले आपण, मुळाक्षरे. काय बनवलं, मुळाक्षरे. मुळाक्षरांच्या पूर्वी काय होतं, धुळाक्षरे होतं. काय होती, धुळाक्षरे. ज्यावेळेस लेखणीचा उगम झालेला नव्हता, लेखणीचा जन्म झालेला नव्हता, तरी लिहिल्या जायचं. मग कुठं लिहिल्या जायचं, एखाद्या मातीवर किंवा रे वाळू असायची त्या वाळूवर. रमलविद्या माहीत असेल तुम्हाला, ही रमलविद्या जी काय होती ते लिहिल्या जायचं, परंतु लिहित असताना काळी घ्यायची आणि त्या वाळूवर काय केलं जायचं, लिहिल्या जायचं. तशाच प्रकारे धुळाक्षरे म्हणजे धुळीनं लिहिल्या गेलेले आणि त्यानंतर काय बनले, मुळाक्षरे. जेव्हा त्याला काय झालं, आपण लिपिबद्ध केलेलं होतं. तर हा हे करण्यामागचा इतिहास काय आहे की मानवाची काय होती, गरज होती आणि ती गरज पूर्ण करण्यासाठी त्याने काय केलं, भाषेचा माध्यम म्हणून वापर केलेला आहे, मा भाषेचा साधन म्हणून काय केलं, वापर केलेला आहे. हा लक्षात. तर सुरुवातीला भटकंतीपूर्ण अवस्थे मनुष्य होता, भस भटकंतीपूर्ण अवस्थेमध्ये तो जीवन जगायचा, म्हणून त्याच्या गरजासुद्धा काय होत्या, कमी होत्या, मर्यादित होत्या. त्याला अशा अग्नीचाही शोध लागलेला नव्हता. अशा प्रकारे आपल्यासारखं त्यांना कोणत्या प्रकारचं पंचपक्वान तयार करून खायचं हे माहीतसुद्धा नव्हतं. तो काय करायचा, कंदमुळे खाऊन किंवा प्राण्यांची, जंगली प्राण्यांची शिकार करायचा आणि त्याच्यातूनच तो काय करायचा, आपला उदरनिर्वाह करायचा. आणि तशा प्रकारे त्यावेळेस ती ती गोष्ट आपल्याला लागू पडत होती. आता जर तशा प्रकारचं वागतो म्हणलं तर आपल्याला दवाखान्यात गेल्याशिवाय पर्याय राहणार नाही, आहे का नाही? कारण त्यावेळेस अग्नीचा शोध नव्हता, कच्चाच मांस त्यानं खाल्लेलं असेल, है ना. तर अशा प्रकारचं त्याच्या गरजा काय होत्या, अत्यंत कमी होत्या आणि त्यामुळे भाषेमध्ये शब्दसुद्धा काय होते, तोटके होते, तोकळे होते, आहे का नाही. तर त्याच्यातून काय झाली मग भाषा जशी जशी म-, समाजाची निर्मिती झाली, सुरुवातीला भटकंतीपूर्ण अवस्थेमध्ये राहणारा मनुष्य काय झाला, एकत्र राहू लागला. तो कुठं राहत होता सुरुवातीला, जंगलात कुठं? हां, गुहा असतील किंवा मग त्यानंतर आपण पाहिलेलं आहे की नदी असतो. या नदीच्या पात्रामध्ये, नदीच्या खोऱ्यामध्ये काय झालेलं आहे? संस्कृतींचा विकास झालेला आहे. सर्वात प्राचीन जर जुनी संस्कृती आपण इथं पाहिलेली तर कोणती आहे संस्कृती? हडप्पा संस्कृती आहे का नाही? तर हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात होती? सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये होती, बरोबर आहे. म्हणजे नद्यांच्या खोऱ्यामध्ये राहून तो आपला उदरनिर्वाह करायचा. नद्यांच्या खोऱ्यात कशासाठी राहायचा बरं? काय कारण असेल? पाण्याची उपलब्धता आणि जमिनीची सुपीकता, ह्या दोन गोष्टी होत्या, आहे का नाही? शहरे सुद्धा, नगरे सुद्धा वसवल्या गेलेली आहेत. त्या ठिकाणी महत्त्वाचे जो काही भौगोलिक परिस्थिती आपण इथं पाहतो आणि भौगोलिक जीवनामुळे सगळ्या गोष्टी या ठिकाणी इथं आलेल्या असतात. नैसर्गिक वातावरण असायला पाहिजे, त्यानंतर पाण्याची उपलब्धता असायला पाहिजे, जमिनीची सुपीकता असणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी असतील तिथं काय होतो, वस्ती वसवल्या जाते, नगरं वसवले जातात, तिथं समाजाची काय होते, निर्मिती होते आणि तिथं समाजाची वाढ झालेली आपल्याला इथं दिसून येते. तर भटकंतीपूर्ण अवस्थेमध्ये राहणारा मनुष्य तो डोंगरदऱ्यामध्ये, कपाऱ्यामध्ये राहून किंवा त्या ठिकाणी गुहेत राहून, त्यानंतर आपण इथं पाहिलेलं आहे की झाडावर सुद्धा त्याने आपले घरं बनवलेली होती, है ना. इग्लू वगैरे तुम्ही पाहता, भूगोलमध्ये अभ्यास केलेला असेल तर तो झाडांवर सुद्धा घरे बनवून तो राहू लागला. आणि आजही आपण इथं पाहिलेलं असेल किल्लारी किल्लारीसारखा जो ठिकाण आहे त्या ठिकाणी भूकंप झालेला होता आणि भूकंप झाल्यानंतरचा जो काही तिथं घरं वसवल्या गेली त्याने काय केली, एकदम असे झाडावरची घरं जशी राहतात तशी लाकडाची घरं तयार त्यांनी केलेली आहे. एकदम बिल्डिंगसुद्धा तयार केलेल्या त्यांनी, परंतु कशाच्या? लाकडाच्याच. कारण ते पुन्हा जर असं भूकंप वगैरे झाला तर आपल्याला नुकसान कमी प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे, हा त्यामागचा काय होता इथं अर्थ होता. तर सांगायचं तात्पर्य हा की भाषेचा उगम कुठं झालेला आहे तर तो समाजात झालेला आहे. सुरुवातीला समाज होतो का? नव्हता. तो भटकंतीपूर्ण अवस्थेमध्ये जीवन जगायचा. परंतु आपण इथं पाहिलेलं आहे की तो प्राण्यांची शिकार करायचा. मनुष्य हा काय होता, पाच फूट, साडेपाच फूट, सहा फूट उंची त्याची, जास्तीत जास्त नाही, तरी त्याला काय दिली होती ईश्वरानं? बुद्धी दिलेली होती. मानवेतर प्राण्यांपेक्षा वेगळं श्रेष्ठ का ठरतो मनुष्य? तर मनुष्याला काय तर बुद्धी आहे, जाण आहे, त्याला चांगल्याची आणि वाईटाची समजूत दिलेली आहे, आहे ना? आणि हे सगळं ते कशावरून पाह पाहतो? कसोटीवर घासून. कसोटी काय त्याच्याकडे? बुद्धी आहे, मेंदू. मेंदू तर सगळ्यांनाच आहे, परंतु बुद्धी मानवाला आहे, मानवेतर प्राण्यांना बुद्धी दिलेली नाही आहे. म्हणून त्या ठिकाणी त्याचा विकास झालेला आहे. त्यानं काय केलं मग, नगरात राहू लागला. नगर वसवण्याच्या आधी भटकंतीपूर्ण अवस्थेमध्ये असताना एक एक व्यक्ती असायचा, परंतु एकटा व्यक्ती मोठ्या अशा प्राण्यांची शिकार करायचा असेल तर एकट्या व्यक्तीनं होते का? सिंह पकडायचा असेल आपल्याला, हत्तीसारखी विशाल काय प्राण्याची शिकार करायची असेल, एकट्या मनुष्याने चालते का मग? चालत नाही. त्यासाठी त्याने काय केलं मग, समूहाची गरज निर्माण झाली. म्हणजे अशा विशाल काय प्राण्यांची शिकार करायची असेल तर एकापेक्षा जास्त व्यक्तींची गरज भासू लागली आणि या गरजेतून लोक काय झाले, जवळ आले, एकत्र आले. आणि एकत्र आल्यानंतर मग त्यांना गरज भासू लागली भाषेची, आहे ना. आपण पाहतो इथं पाहुणा आपल्या घरी आलेला असेल पाहुणा आला तर त्याला बसा म्हणतात, पाणी जेवायला वगैरे दिलं, हातपाय धुवायला दिलं, चहा पाण्याला विचारलंच नाही, मुकेच आपण बसतो का? असं जर बसले तर पाहुणा काय म्हणेल? कारण आपल्याला विचारांची देवाणघेवाण करणं गरजेचं आहे. त्याला आस्थेनं मायेनं काय करावं लागेल, विचारपूस करावी लागेल, कसं काय राव, काय चालू आहे, पाऊस पाणी कसं आहे, आपण हे विचारत असतो, आहे का नाही? म्हणजे हे विचारणं म्हणजेच काय आहे, एक आपली गरज आहे, समोरच्या व्यक्तीची सुद्धा ती काय तर गरज आहे. प्रत्येक गोष्टी पैशानंच गरजा पूर्ण होतात का? काही गोष्टी अशा असतात की ती मानवाची काय असते, मूलभूत गरज असते. एकमेका मानव मानवेतर मानव प्राणी हा मानवेतर प्राण्यांपेक्षा वेगळा कशामुळे ठरलेला आहे? तर मानव हा समाजशील प्राणी आहे. समाजशास्त्र जे अभ्यासक आहेत त्यांना माहीत आहे, आहे का नाही? समाजशास्त्राने त्याची व्याख्या सुद्धा केलेली आहे. मानव प्राणी कसा आहे? समाजशील प्राणी आहे. तो समाजाशिवाय जगू शकत नाही. जसं मा मासळीचं उदाहरण दिलेलं आहे, ही मासळी पाण्याशिवाय ती जगू शकते का? जगू शकत नाही. तशा प्रकारे मानव हा सुद्धा समाजाशिवाय तो समाजातून वेगळा राहून जगू शकत नाही आहे. आणि बऱ्याच वैज्ञानिकांनी काय केलेले याच्यावर प्रयोग सुद्धा केलेले. तुम्ही बघा, पाहिलेलं असेल कधी चित्रपटात किंवा कुठंतरी तुम्ही ऐकलेलं असेल की एका व्यक्तीला काय केलं जातं, एका खोलीमध्ये डांबून ठेवलं जातं, आहे का नाही? मग त्याच्या हाताची नखं वाढलेली, केसं वाढलेले, सगळं काही त्याचा म्हणजे विद्रूपपणा त्याच्यावर आलेला असतो. आणि नंतर आपण या ठिकाणी इथं पाहिलेलं आहे की भाषेची देणगीसुद्धा त्याला नसते. त्याच्याशी संवाद साधायला गेलं तर आपल्याला त्याला आपण काय बोलवलं त्याला समजत नाही, ते काय बोलतो आहे आपला आपल्याला त्याचं काही कळत नाही आहे. आणि त्याची जी काही अवस्था असते ती रानटी अवस्था बनून जाते. त्याला म्हणजे चांगलं काय आणि वाईट काय हे सुद्धा काही कळत नाही आहे, म्हणजे प्राण्यासारखा तो होऊन जातो. हे सांगण्याचं तात्पर्य हा होता की मानव हा कसा आहे, समाजशील प्राणी आहे. आणि समाजाची निर्मिती जर झालेली असेल ती कशातून झाली, गरजेतून झाली. विशाल काय प्राण्यांची शिकार करायची होती, एकापेक्षा जास्त लोकांची गरज निर्माण झाली, सगळे एकाच गरजेतून, शिकार करण्याच्या गरजेतून एकत्र आले आणि तिथून काय झालं, मग समाजाची निर्मिती झाली. समाजामध्ये एकत्र राहत असताना प्रत्येकाच्या गरजा ह्या काय होत्या, वेगवेगळ्या होत्या. म्हणूनच एक म्हण आहे मराठीत, व्यक्ती तितक्या काय तिथं प्रवृत्ती आहे, आहे का नाही? जितक्या व्यक्ती असतील तितकी त्यांची विचारसरणी वेगवेगळ्या प्रकारची असेल, परंतु गरज एकच असते. आणि या गरजेतून काय होतात, लोक एकत्र आलेले असतात. तुम्ही पाहिलेलं असेल भारत हा देश कसा आहे, वेगवेगळ्या जाती धर्माचा पंथाचा सगळे लोक या ठिकाणी गुणागोविंदाने इथं राहत असतात, एकाच नावाखाली, एकाच छत्रछायेखाली. तो म्हणजे काय, माझं राष्ट्र, आहे का नाही? आपला देश या नावाखाली सगळेजण काय राहतात या ठिकाणी गुणगोविंदाने राहत असतात. तशाच प्रकारे समाजाची निर्मिती झालेली असताना सगळ्यांची गरज एकच होती, प्राण्याची शिकार करायची. आणि त्या गरजेतून काय झाले, एकत्र आले. एकत्र आल्यानंतर त्यांना गरज भासली कशाची, आपल्या विचारांची देवाणघेवाण करण्याची. गरजा त्यांच्या पूर्ण करायच्या असतील तर भाषेचा वापर त्यांनी करून घेतलेला आहे. आपण उदाहरण जर पाहायचं असेल तर लहान लेकरू बघा, ज्याला बोलता येत नाही काय नाही, त्यावेळेस तो बोलणं नवीन नवीन शिकत असेल तर काय करतो तो, मोठ्यांचा अनुकरण करतो, अवलोकन करतो आधी सुरुवातीला, आहे की नाही? ते कसं का वागतात, कसं बोलतात, कसं राहतात, कसे भांडणं यांच्यामध्ये होतात, तशा प्रकारचं त्याच्यावर काय होतात मग संस्कार होतात. आणि मोठा होऊन तर तशा प्रकारे चांगले, त्याच्याही पलीकडं चांगलं भाषण किंवा चांगलं भांडण करणारही होऊन जातो. आलं लक्षात? म्हणजे सांगायचं तात्पर्य हा की संस्कार कुठं झालेले आहेत याचे, कुटुंबात होतात. आणि कुटुंबाचा मिळून काय बनलेला आहे? समाज आहे. म्हणजे थोडक्यात पर्यायाने समाजामध्ये काय होतात? संस्कार होत असतात. आणि संस्कारित होणं, सुसंस्कारित होणं हे फार गरजेचं आहे. त्यासाठी भाषेचा वापर आपण इथं करून घेतलेला आहे. मी लहान मुलाचं उदाहरण देत होतो तुम्हाला. लहान मूल काय करतो? अवलोकन करतो आणि अनुकरणही करत असतो. सुरुवातीला तो पाहतो की त्याला तहान लागलेली आहे, है ना. लहानपणी लहान असताना एकदम ला तान्हं बाळ आहे, त्याला भूक लागलेली आहे तर काय करतो तो? कारण त्याची ती भाषा आहे. त्याची भाषा कोणाला कळते? फक्त आईलाच कळते, आपल्याला कळत नाही, है ना. आईला कशातून कळते? तो रडत असताना त्याच्या आवाजावरून ते समजते की याला भूक लागलेली आहे की याला काही त्रास झालेला आहे, है ना. कशानं काही डसलेला असेल तर त्याचा आवाजात वेगळापणा असतो आणि त्याला भूक लागलेली असेल त्याच्या रडण्यात वेगळापणा असतो. तो अर्थ तिथूनच काय होतं, त्याचं शिक्षण सुरू झालेलं असतं. आणि तिथूनच काय झालेलं, भाषेची त्याला गरज पडलेली आहे, त्याची त्याची ती भाषा आहे. लहान लेकराची काय इथं भाषा आहे. जसं त्याचं वय वाढत जातं तसं तसं त्याच्या भाषेमध्ये शब्दांचा भरणा पडत असतो. वेगवेगळ्या शब्दांचा अर्थ तो लावण्याचा प्रयत्न करतो आणि शब्दांच्या माध्यमातून वाक्य बनवले जातात, वाक्यातून आपले विचार व्यक्त केले जातात. आपण जे काही शब्द बोललेले आहोत त्या शब्दांची जुळवाजुळव योग्य केलेली आहे, त्याच्यापासून वाक्य बनवलेले आहे. मग वाक्य याचा अर्थ काय बरं? वाक्य म्हणजे काय?
अनेक शब्द मिळून
फक्त शब्दांची जुळवाजुळव म्हणजे वाक्य का?
त्या शब्दातून अर्थपूर्ण.
हां, अर्थपूर्ण पूर्ण बोलणे आहे का नाही? आपण जे काही बोललेलो आहे समोरच्या व्यक्तीला त्याचा अर्थ लावता येणे आणि त्याच्यातून आपली गरज पूर्ण होणे ही भाषिक व्यवहार आहे. भाषा आहे, भाषेची गरज आहे, आपली गरज पूर्ण करण्यासाठी भाषेचा साधन म्हणून वापर आपण या ठिकाणी इथं केलेला आहे. आणि भाषिक व्यवहार पूर्ण केव्हा होतो? ज्यावेळेस आपण जे काही बोललेलं आहे समोरच्या व्यक्तीच्या कानावर ते शब्द पडलेले आहेत, तो वाक्य पडलेलं आहे, त्याने त्याचा अर्थ लावलेला आहे. सर्वप्रथम गरज निर्माण होणे याला भाषेमध्ये म्हणतात संकेतीकरण. काय म्हटलं जातं इथं? संकेतीकरण. आणि समोरच्या व्यक्तीने त्याचा अर्थ ग्रहण करणे, समोरच्या व्यक्तीने ते शब्द ऐकलेले आहेत, त्याच्या कानावर ते शब्द पडले आणि त्याने त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, याला काय म्हणतात इथं? विसंकेतीकरण. पहिले गरज निर्माण झाली, मी काहीतरी बोलायचं हे मनामध्ये ठरवलेलं आहे, याला काय म्हटलेलं आहे? संकेतीकरण. आणि त्यानं त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न केला, संकेताच्या माध्यमाने त्यानं अर्थ लावण्याचा प्रयत्न केला, तो काय झाला इथं? विसंकेतीकरण. म्हणूनच कृपा कुलकर्णी यांनी काय केलेली, भाषेची व्याख्या इथं केलेली आहे की म भाषा ही काय आहे? संकेतीकरण आणि विसंकेतीकरण याच्या पद्धतीवर, याच्या संकेतीकरण व विसंकेतीकरणाच्या पद्धतीवर आधारलेली काय आहे इथं? भाषा आहे. या भाषेमध्ये अशा प्रकारचे दोन व्यवहार चालत असतात. संकेतीकरण आणि विसं विसंकेतीकरण होणं इथं गरजेचं आहे. आणि संकेतीकरण होण्यासाठी समोरच्या व्यक्तीला ज्या शब्दांचा अर्थ, ज्या भा जी भाषा कळते त्या भाषेतले संकेत मला बोलावे लागतील. नाही तर एखादा समोरचा व्यक्ती बसलेला काय इथं तामिळनाडूतून आलेला आहे, त्याला तेलुगू भाषा कळते आणि आपण इथं महाराष्ट्रामध्ये राहतो, आपली मराठी भाषा, मराठीत त्याला बोलायलो, किती चांगलं पांडित्यपूर्ण अलंकारांचा वापर करून त्याच्यासमोर इथं बोललेलं आहे. त्या विसंकेतीकरण झालं का? जरी संकेतीकरण झालेलं असेल तर विसंकेतीकरण झालेलं नाही, म्हणून भाषिक व्यवहार पूर्ण होत नाही.
पाणी हा शब्द, लहान मूल आहे, त्याची गरज आहे, त्याला तहान लागलेली आहे, त्याला माहीत आहे की आपल्याला तहान लागलेली असेल तर काय असते की ब-, मम्मी आणि पप्पा काय म्हणतात, तहान लागली तर पाणी आणून दे, है ना. तर पाणी हे दोन अक्षरापासून बनलेला एक शब्द आहे आणि पाणी असं उच्चारतात त्याला लक्षामध्ये येते की ग्लास घ्यायचा, ग्लास भरून पाणी प्राशन करायचं, म्हणजे आपली तहान काय होते, भागते. हा त्याचा अर्थ त्याला प्राप्त झाला, त्याचा अर्थ त्याला कळला. ते कुठून कळला? भाषेच्या माध्यमानं. परंतु त्यांना आज त्याला सुरुवातीला पाणी म्हणताच येत नाही ना, परंतु तो म्हणण्याचा काय करतो, प्रयत्न करतो. फक्त पाच म्हण आणि पा पा म्हणलं तर त्याला समजून जाते. पापा नाही बरं का, फक्त पा, एकदाच पा म्हणते, नाही तर पापाचा अर्थ काय होतो, वेगळा होतो. तर काय म्हणणार तो, पा म्हणला की त्याच्या आईला त्याच्या वडिलांना समजून जाते की याला काय पाण्याची आवश्यकता आहे, त्याची गरज तिथं काय होते, इथं पूर्ण होते. परंतु मोठ्या व्यक्तींना आपण काय करतो, जसे जसे मोठे होत गेलो तसं तसं शब्दांचा भरणा पडत गेला, म्हणजे वाढत जातो, शब्दसंपत्ती आपली वाढत जाते. आणि तितक्या श-, जितकी शब्दसंपत्ती तुमची वाढत जाईल तितक्या गरजा तुमच्या लवकर काय होतात इथं पूर्ण होतात. जशी जशी आपली गरज असेल तसे तसे शब्द येतात आणि त्या शब्दांच्या माध्यमानं आपण आपला दैनंदिन व्यवहार, दैनंदिन गरजा पूर्ण करत असतो. तर आपल्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यामागे महत्त्वाची भूमिका जर कशाची असेल तर ती आहे आपल्या भाषेची. भाषे इतकी का, भाषा काय इतकी महत्त्वाची आहे, म्हणूनच काय म्हटलेलं आहे, भाषेला जननी म्हटलेलं आहे. जशी माता आपल्याला काय करतो, जन्म देते, तशा प्रकारे आणि जन्म दिल्यानंतर काय करते, ती काळजी घेते, आहे का नाही. झाडाला लावलं, रोपटं लावलं आणि त्याला सोडून दिलं, तसंच मोठं झाडात रूपांतर होईल का त्याचं? नाही. त्या रोपट्याला काय करावं लागेल, आपल्याला संरक्षण करावं लागेल, त्याला खतपाणी टाकावं लागेल, आहे का नाही. आणि तेव्हाच त्याचं रूपांतर कशात होईल, विशाल काय अशा वृक्षामध्ये होईल. तशी गोष्ट आहे ही भाषा काय करत असते आपल्याला, भाषा तर वाढवतही असते आणि भाषा आपल्या जगवतही असते. ह्या सगळ्या गोष्टी, सगळ्या गरजा जर पूर्ण करायच्या असेल तर भाषा हे एक साधन म्हणून आपण त्याचा काय करतो, इथं वापर करत असतो. तर सांगायचं तात्पर्य हा होता की भाषा कशा प्रकारे निर्माण झाली हे तुम्हाला समजलेले असेल. तर सुरुवातीला जी काही भाषा होती ती काय होती, बोली भाषा होती, मौखिक परंपरेने ती चालत आलेली होती. आणि भाषेच्या जिवंतपणाचं लक्षण म्हणजे बोली आहे. आपण इथं पाहिलेले मराठीत एक म्हण आहे, दर बारा कोसावर काय होते म्हणे, भाषा बदलते की बोली बदलते? काय बदलते? बोली बदलत, भाषा कधीच बदलत नाही. हा लक्षात? हा, भाषेचं काय दालन मोठं मोठं होत जाईल, साहित्याचं दालन मोठं होत जाईल, नवीन नवीन शब्दांचा भरणा ती स्वतःमध्ये सामावून घेत असेल. म्हणून तुम्ही पाहिलेलं अस-, असेल की मराठी भाषा अशा प्रकारची आहे की इतर सगळ्या भाषांचे शब्द तिने सामावून घेतलेले आहे आणि आपल्या साहित्याचं दालन मोठं मोठं झालेलं आपल्याला इथं दिसून येईल. कोणतंही बघा, जशी गरज निर्माण झाली तसा शब्दांचा भरणा इथं पडलेला आहे, तसा वर्णांचा भरणा आपल्या मराठीमध्ये इथं आलेला आहे. इंग्रजी होतं, इंग्रजांचं राज्य होतं, इंग्रजी शब्द आले आणि इंग्रजी शब्द आल्यामुळे त्या त्या शब्दांचा काय म्हणायचं आहे त्यासाठी आपण मराठीमध्ये दोन स्वरादी आणि आता स्वरांमध्ये घेतलेले आहेत, ॲ आणि आहे का नाही, कॅट, कॉट, बॅट, बॉल असे शब्द इंग्रजीतले शब्द बोलायचे असतील आणि आपल्या इथं जर व्यवस्थाच राहिली नसती तर बोलता आला असता का आपण? म्हणजे भाषेमध्ये जे काही विचार व्यक्त करायचे आहे समोरच्या व्यक्तीला त्याचा अर्थ लावता येणं गरजेचं आहे की नाही? ती अर्थ गरज अर्थ त्यानं लावता आला, आपण बोललेल्या शब्दांचा अर्थ त्यानं लावला म्हणजे संकेतीकरण विसंकेतीकरण पूर्ण झालं तर भाषिक व्यवहार तिथं पूर्ण होतो. भाषिक व्यवहार पूर्ण झाला म्हणजे आपल्या गरजा पूर्ण झाल्या. आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी भाषिक व्यवहार आपण इथं करत असतो आणि यासाठी भाषेची काय असते इथं गरज असते. सुरुवातीला जी काही भाषा होती ही बोली भाषा, या बोलीच्या आधी सुद्धा काय होती भाषा होती, ती होती चित्रांची भाषा. त्यानंतर त्याच्या आधी होती मौखिक परंपरेने हावभावांची भाषा आणि ती भाषा आजही प्रभावी ठरलेली आपल्या इथे दिसून येते. जुने चित्रपट बघा तुम्ही, कोशिश नावाचा एक चित्रपट होता, त्याच्यामध्ये मला वाटते कमल हसन काहीतरी होता, त्याच्यात दाखवलेलं होतं, त्याच्यामध्ये त्यानं रोल केलेला होता मुक्याचा, म्हणजे मुकपट होता तो. सुरुवातीला बोलपट याच्या आधी काय होते, मुकपट होते. त्या मुकपटामध्ये त्यानं चांगल्या प्रकारे असं म्हणजे अभिनय केलेला होता की त्याच्यात त्यानं दाखवलेलं त्याचं नाव असते त्याच्यात हरिचरण, हिंदी चित्रपट असतो आणि हरिचरण त्याचं नाव असते, परंतु बोलायचं आहे बोलता काय येत नाही. भाषा काय होती, हावभावाची भाषा. त्यानं काय केलेलं असते, हिरवी मिरची घेते, हरी मिरची, हरी, आणि काय करते चरणात पायात ठेवून देते, म्हणजे त्याचं नाव काय आहे हरी आणि चरण. म्हणजे अशा प्रकारे त्या त्या भाषेतून म्हणजे हावभावांच्या द्वारे सुद्धा त्यांनी काय केलेले आपले विचार व्यक्त केलेले होते आणि ते प्रभावी ठरलेले आपल्याला काय होतं इथं दिसून येते. तर सुरुवातीला जी काही भाषा होती ती कशाची होती, हावभावांची. आजही बघा तुम्ही, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे विचार व्यक्त करायचे असेल तर तुमच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदललेले दिसून येतात की नाही? आपल्याला राग व्यक्त करायचा आहे, ठरवून राग व्यक्त करतो का आपण? नाही, थांबा थांबा मला आता राग आलेला आहे, मी रागात येतो, जमेल का आपल्याला? नाही आहे. तशा प्रकारचे वातावरण निर्मिती झाली आहे, चेहऱ्याचे एक्सप्रेशन तशा प्रकारचे होतात, चेहऱ्याचे हावभाव बदलत असतात आणि त्याच्यातून आपले विचार, आपल्या प्रभाव इतरांवर आपण काय करतो इथं पाळत असतो. आनंद झालेला असेल चेहऱ्याचा हावभाव वेगळा असतो, दुःख व्यक्त करायचा असेल चेहऱ्याचा हावभाव काय असेल इथं वेगळ्या प्रकारचा असेल. कोणताही ध्वनी बाहेर नाही काढलेला असेल तरीही मुके लोक आपले विचार व्यक्त करत नाहीत का? आहे का नाही? तुम्ही पाहिले त्यांची सुद्धा भाषा आहे, त्यांची सुद्धा एक लिपी आहे, त्या काय म्हणतात त्याला, हां ब्रेल लिपी आहे का नाही? ते अंध लोकांना लिपी दिलेली असते, अंधांची भाषा आहे का नाही, ते लिपीच्या माध्यमाने ती व्यक्त केलेली असते. मुक्यांची भाषा असते, बहिऱ्यांची भाषा असते. म्हणजे त्या त्या प्रकारे सुरुवातीला जी काही भाषा होती प्रत्येक व्यक्तीला म्हणजे मानवाची निर्मिती जी काय झालेली होती त्यावेळेस पहिले काय होती भाषा त्या ठिकाणी इथं अवतरलेली होती आणि भाषेच्या माध्यमाने आपल्या गरजा काय झाल्या पूर्ण होत गेल्या आणि भाषेचा विकास होत गेला. भाषेचा विकास जर कशाने झालेला असेल तर तो कशाने झालेला आहे, लिपीने, शब्दांनी आणि वाक्याने. वाक्यामध्ये शब्दांचा भरणा पडत गेला आणि नवीन नवीन साहित्याचं दालन मोठं होत गेलेलं आहे. तर अशा प्रकारची भाषेची काय होती पूर्वपीठिका होती, भाषा कशा प्रकारे निर्माण झाली आणि ती कशी विकसित होत गेलेली याबद्दल आपण माहिती पाहिलेली आहे. याच्यानंतरचा असे गेला भाषेचा म्हणजे पुढचा इतिहास. आपण फक्त इथं बोली आणि मौखिक परंपरेवरच होतो. आता आपल्याला साहित्याची लिखित भाषा कशी निर्माण झाली, त्याच्या साहित्य कसं निर्माण झालं, पहिलं पहिलं साहित्य कोणतं होतं, गद्यग्रंथ कोणता, त्यानंतर काव्यग्रंथ कोणता होता, चरित्र ग्रंथ कोणता आहे, कादंबरींचा कालखंड, हा सगळा इतिहास आपल्याला या ठिकाणी इथं पाहायचा आहे. ते आपण नंतर तासिकेला.